नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये ना सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे बघू शकता, मी गावाला आले आणि ना हे आमचं घर आहे आणि घरावरून मी शूट करते. संध्याकाळचं सात वाजलेत आणि खूप छान परिसर आहे बघा आमच्या इथला. आणि गच्चीवरून व्हिडिओ बनवते मी, त्यामुळे खूपच छान दिसते, बघू शकता. मी आणि साहेबा दोघं आलोय, मुलं काही नाही आली, मुलांची एक्झाम आहे त्याच्यामुळं मुलं काही आलीच नाहीत. हे आमच्या शेजारी कंपनी आहे, बघू शकता, आमच्या गावाल्यांचंच आहे कंपनी. आणि ह्या साईडला हे बघ बिल्डिंग आहे ना, हे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, गुडघे सांधिवात वगैरे ना राहतं वाटतं त्यांच्याकडे चोळल्यानंतर. आणि उंच पत्रा दिसतोय ना, तिथं दुड्डिरी खूप मोठे आकाश दीप दुड्डिरी म्हणून. आणि पाठीमागं पण घरं भरपूर झालेत बघा, त्यामुळे एवढी काही भीती वाटत नाही मला गावी आलं तर. आणि आमचा पूर्ण एरिया आहे हा छतचा, बघू शकता है ना. आणि समोरच असं हायवे आहे, खूप वर्षापूर्वीचं एक जांभळीचं झाड आहे. आणि मी गावाला ना, हे बघा पाठीमागला पोर्शन किती छान आहे, पाण्याची टंकी. गावाला आले की मग पहिली साफसफाई करायला लागते, आले की पहिली घरातली साफसफाई करून घेतली मी. आणि हे आहे ना बेलाचं झाड आहे, हे आंब्याचं झाड खूप मोठं पाठीमागं आलं आहे. ह्या वर्षी उन्हाळ्यात आंबे भेटतील ह्याचे. हे जरा बाबळीचं झाड आहे, खालचा पोर्शन बघा खूप जंगल झाले. आणि ही झाड वगैरे ना मला जे सी बीनं आता काढावं लागेल, दुसऱ्याच्या प्लॉटमध्ये आहे, पण आपल्या भिंतीला प्रॉब्लेम होऊ शकतो नाही का, जवळ झाड आहे तर. आणि हे बेलाचं झाड आहे खूप छान. हे शेजारी आमचे ना गावल्यांचं कुत्रा जिम बसलं खाली ते बघा, खूप छान आहे बेलाचं बघू शकतो, बेलाचं झाड आहे. भाभी झालं का काम? दीदींची झाडं ना खूप छान आंब्याची वगैरे आलेत बघा. पेरूचं झाड आहे इथं आंब्याचे, खूप त्यांचे आंबेला आंबे लागतात. आणि ह्या साईडला ना कलमी आंबे, हापूस आंबे. आणि उन्हाळ्यात आम्ही आलो ना ती लोकं आम्हाला भरपूर देतात. त्यांचं शेतात पण खूप हापूस आंबे आहेत, तेव्हा पण देतात. मग उन्हाळ्या सुट्टीत आमच्या आईलाच्या पण शेतात खूपच हापूस आंबे आंबे असतात. त्यामुळे उन्हाळ्यात खरं मेमध्ये यायलाच पाहिजे. आंबे भरपूर, हे जांभळ जांभळ पण भरपूर असतात. आणि हे ना हे बघा झाड, हे काय ते दरवाजाचं खराब झालं आहे थोडं. आणि <clears throat> इकडे येतो आम्ही एक दोन तीन महिन्यातून, तर खूपच छत वगैरे पण असं तुटायला लागले, बघू शकता.
जास्त येणं होत नाही. आता जरा काम होतं म्हणून जरा आलो मी साहेब. तर उद्या जायचं आहे पुण्याला आहे ना. तर हा आज मी गावाला आलेलाच व्हिडिओ आहे, बघू शकता. मी पुण्याला गेल्यानंतर टाकेन मी कशासाठी गावाला आले ते पण सांगेन आहे ना. तर आज आपण इथंच थांबूया. बाय बाय, आहे की नाही.